बंध प्रेमाचे भाग-12. अनेकदा मनुष्य प्राणी आपल्या एका भावनेच्या अथांग शोधात शोधात दुसऱ्या भावनेत अडकून पडतो. असंच काही अंकिताबरोबर सुद्धा पुढच्या काही क्षणात होणारच होतं. मामींशी भांडून ती आतल्या खोलीत निघून आडवी झाली खरी, पण अजूनही तिचा क्रोधाग्नी तिला शांत होऊ देत नव्हता. तिच्या आयुष्यात घडलेल्या त्या महाभयंकर घटनेने तिला चिडचिड होत होती, परंतु तिला आपल्या चिडचिडेपणामुळे समतोल राखता येत नव्हता. ती सहजतेने वड्याचं तेल वांग्यांवर काढीत सुटली होती. अगदी सहजपणे ती मामीशी भांडली. सुमितचा तिरस्कार करण्यासाठी तिच्याकडे काही कारण नव्हते, तरी ती अगदी सहजच त्याचा तिरस्कार करत होती. अंथरुणावर पडल्या पडल्या काही विचार संवादांच्या रूपात तिच्या डोक्यात नाचत होते. सारखं सुमित सुमित करत असते. हिला पण काही काम राहिलं नाही आहे. सगळे सारखेच असतात. हिला कोण समजावेल? लोकांना आपल्या पर्सनल लाईफमध्ये कशाला इन्व्हॉल्व करायचं उगाच. तो कोण मोठा लागून गेला? प्रत्येक गोष्टीत त्याची इन्व्हॉल्वमेंट हवी कशाला आहे आपल्याला? मनात काही होतं तर मला डायरेक्ट विचारायचं ना. अंकिताची मनातली बडबड थांबायचं नावच घेत नव्हती. एका अर्थी चांगलंच होतं, कारण ती घटना घडल्यापासून ती एक रोबोसारखी झालेलीच होती. फक्त कॅफे सांभाळणे, तेही अगदी तटस्थ राहून. ना कोणत्या भावना, ना चेहऱ्यावर हसू होतं. तेव्हापासून तिने मनन किंवा चिंतन अशा कोणत्याच गोष्टींचा विचारही केलेला नव्हता. आज भांडणाऱ्या निमित्ताने का असेना अंकिता मनन करत होती. तिचे हे मनन हळूहळू चिंतनात परिवर्तन होऊ लागलेलेच होते. आता तिची मनात वादविवाद घालण्याची स्थिती हळूहळू शांततापूर्वक झालेलीच होती. जरी ती मामीला दोष देण्याचे कारण करत होती, तरी तिच्या मानसिकतेत बदल झालेलाच होता. ती आता भावूक होऊन आपल्या सगळ्या व्यथा मनात चिंतित होती. अजूनही सुमित तिच्या हिटलिस्टवरच होता. तिच्या चिंतनाची सुरुवात झाली. मामीने आज सुमितला तिच्याबद्दल सगळे सांगितले. यावरून मामीला माझ्याशी डायरेक्ट बोलायला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. कोण कुठला तो सुमित, हे वाक्य ती मनाशी बोलली खरी, पण कदाचित हा तिने स्वतःलाच विचारलेला एक प्रश्न होता. त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात ती गुंग झालेलीच होती. त्याला काय गरज पडली असेल मला वाचवण्याची? तो तर सोहमचा मित्र होता ना. पण तो नसता तर आज कदाचित मी जिवंत पण नसते असे तिला वाटत होते. मी जरा ओव्हर रिॲक्ट केलं का? सुमितच्या उपकारांची अशी परतफेड कशी करू शकतेस मी? मी किती स्वार्थी झालेली आहे ना. त्याने बिचाऱ्याने एवढा धोका पत्करून माझा जीव वाचवला. वर मी हॉस्पिटलमध्ये असतानाही माझी काळजी घेतली. माझा कॅफेही सांभाळला त्याने. शी, मीही अशी कशी कधीपासून वागायला लागले?
माझ्याबरोबर दुर्दैवाने घडलेल्या घटनेचा त्राग मी त्या बिचारा सुमितवर का ढकलते? मामीलाही आज नाही नाही ते बोलले. अंकिता चिंतन करता करता आता आत्मचिंतन करू लागली होती. स्वतःच्या दोषांना तिने प्रकाशित केले तसे सुमितचे गुणसुद्धा आपोआपच तिच्यासमोर प्रकाशित झाले होते. आत्मचिंतन करता करता तिचे मन हळूहळू आठवणीमध्ये बुडू लागले होते. मागील काही महिन्यात सुमितने दिलेली साथ, त्याचे बोलणे, त्याचे वागणे हे सर्व नकळत तिच्या डोळ्यांसमोर नाचू लागले होते. हळूहळू तिचे पूर्ण लक्ष त्याच्या चेहऱ्यावर केंद्रित झाले होते. आता पूर्ण एकाग्रतेने विचार केल्यावर तिला त्याचा चेहरा ओळखीचा वाटू लागला. ती त्यावर विचार करू लागली. कुठं पाहिलंय, कुठं पाहिलंय असं ती स्वतःशीच पुटपुटत लागली होती. अचानक तिच्या आठवणीमध्ये एका जुन्या अध्यायाची झलक तिला मिळाली. खूप जुनी गोष्ट होती ती, जवळजवळ तिच्या प्राथमिक शाळेतली. त्यामुळं फारच पुसट अशी आठवण होती. एक बालवर्गमित्र तिच्या आठवणीत येऊ लागला होता. ती त्याच्याबद्दल सखोल विचार करू लागलेलीच होती. परिणामी तिला त्या मुलाचा पूर्ण चेहरा आठवला. मोठा धक्का तर तिला तेव्हाच बसला जेव्हा तिला त्या मुलाचे नाव आठवले. सुमित. त्याचे नावही सुमितच होते. हा सुमित तोच असेल का? म्हणूनच तो मला मदत करत असेल का? पण त्याने मला ओळख का नाही दाखवली मग? अरे हां, आता आठवले. ती मनाशीच बोलली. बालपणीचा तो शाळेतील सुमित खूप खोडकर होता. तो बऱ्याच मुलींची आणि मुलांची खोड काढायचा. त्याच्या एका विचित्र मस्करीमुळं अंकिताला तिचे पूर्ण केस काढून टाकावे लागलेले होते. त्याने तिच्या टोपीमध्ये सगळीकडे चिंगम लावून ठेवलेले होते. त्यामुळे तिच्या पूर्ण केसांमध्ये चिंगम झाले होते आणि त्यामुळंच तिला पूर्णपणे टक्कल करावं लागलं होतं. त्याची शिक्षा म्हणून सुमितला शाळेतून काढून टाकण्यात आले होते आणि त्यानंतर तो कुणाला कधीच नाही भेटला. हा सुमित तोच तर नसेल ना? हा प्रश्न अंकिताच्या मनात घर करून बसलेलाच होता. तिने आताच्या त्याच्या चेहऱ्यांचा त्याच्या बालपणीच्या चेहऱ्यांची साम्य जुळवण्याचा प्रयत्न नक्कीच केला, परंतु त्याचा रंग सोडला तर बाकी कुठल्याच गोष्टींचे साम्य तिला आढळून येत नव्हते. ते कदाचित वयोमानानुसार झालेल्या बदलांमुळे असेल. अंकिताने मनाशी ठरवलं, कसंही करून हे कोडं सोडवायचंच आपण. तिने सकाळी उठून सर्वात आधी मामीची माफी मागितली. मामी, सुमितला फोन करून सांगा की मी त्या डॉक्टरांकडे जायला तयार आहे म्हणून. हे ऐकून मामी खूप खुश झाली. तिने लगेच सुमितला फोन लावला. समोरून सुमित तिला डॉक्टरकडे नेण्यासाठी तयारच होता. त्यामुळं त्याने मी लगेच तिकडे येतो असे मामीला सांगितले होते. अंकिताला डॉक्टरकडे जाण्यापेक्षा सुमितबद्दल माहिती करून घेण्यात जास्त रस होता.
त्याच्याबरोबर वेळ घालवणे, त्याला जाणून घेणे अजून खूप सोपे होईल असं तिला वाटत होते. सुमित घराबाहेर गाडी घेऊन आला आणि त्याने फोन करून तो आल्याची वार्ता मामीला कळवली होती. मामी म्हणाली, घरात ये ना रे बाळा, बाहेरून काय फोन करतोस? सुमित म्हणाला, नको नको, तुम्ही अंकिताला द्या पाठवून बाहेर, उगाच डॉक्टर निघून जायचं. त्याने आत न येण्यासाठी एक चांगला बहाणा बनवलेलाच होता. पण त्याने काही होणार नव्हतं, कारण जिच्यापासून तो लपवत होता ती स्वतः त्याच्या जवळ जाणार होती. अंकिता आली तसा त्याने बाहेर निघून गाडीचा दरवाजा उघडला. तिला नीट आत बसवले आणि दरवाजा लावून तो दुसऱ्या बाजूने ड्रायव्हर सीटवर जाऊन बसला. गाडी सुरू झाली. सुमितला काय बोलावं ते कळेनासं झालं, म्हणून तो बराच उशीर शांतच होता. पण अंकितालाही शांतता नकोशी झालेली होती. तिने सहजच एक वाक्य बोलून बघायला विचार केलाच होता. त्यावर सुमितची काय प्रतिक्रिया येते हे तिला पाहायचंच होतं. अंकिता म्हणाली, अजून तितकाच खोडकर आहेस का रे तू? तिने हळूच विचारलं. तिचं हे वाक्य ऐकून सुमित दचकला. त्याने झटकन तिच्या दिशेला पाहिलं. सुमित म्हणाला, काय म्हणालीस तू? तो म्हणाला. अंकिता म्हणाली, अजूनही तेवढाच खोडकर आहेस का तू? तिने पुन्हा विचारले. सुमित म्हणाला. तो हलकाच हसला, नाही आता नाही. अंकिता म्हणाली, माझे केस पुन्हा तितकेच मोठे व्हायला जवळजवळ 2 वर्ष गेले होते, माहीत आहे का तुला? तिनं म्हटलं, मला कसं माहिती असणार? मी तर तुझ्यापासून खूप खूप दूर निघून गेलो होतो ना. तू पुन्हा दिसलीस नाही हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मग आता अचानक कसा काय उगवलास तू? तिने विचारलं. सुमित म्हणाला, काय माहिती. अंकिता म्हणाली, भेट अशी होईल असं मी स्वप्नातही विचार केला नव्हता. सुमित म्हणाला, बाय the way, ते चिंगम मी नव्हते लावले ग. अंकिता म्हणाली, काय? ती अचानक शॉक होऊन ओरडली. सुमित म्हणाला, हो, मी नव्हते लावले ग ते चिंगम, तुझ्याच मैत्रिणीने लावलेले होते. अंकिता म्हणाली, माझी मैत्रीण कोण ग? शुभांगी का? सुमित म्हणाला, हो. अंकिता म्हणाली, काहीही, ती असं का करेल? सुमित म्हणाला, तुझे केस सुंदर होते ना आणि तिची विरळ. अंकिता म्हणाली, अरे देवा, मला एकदा बोलली असती तर तिलाच देऊन टाकले असते ना मी. अंकिता गमतीत म्हणाली. तिने अचानक केलेली गमतीशीर वक्तृत्व ऐकून सुमित जोरात हसला. तू पण ना, तुला हे सगळं कसं माहिती? अंकिताने विचारले. सुमित म्हणाला, कारण तिनेच मला सांगितलं. अंकिता म्हणाली, तुला तेव्हापासून हे माहिती होतं आणि तरी तू आरोप स्वतःवर घेतलास का? सुमित म्हणाला, तेव्हा नाही, तेव्हा तर माझ्यात एवढी विचार शक्तीही नव्हती की कोण गुन्हेगार आणि कोण काय असतो ते सुद्धा.
आता काही वर्षांपूर्वी तिने मला सांगितलं. अंकिता म्हणाली, मी स्वतः भेटायला आली होती तुला. सुमित म्हणाला, भेटायला नव्हती आली, I mean ती माझ्याचबरोबर होती. अंकिता म्हणाली, तुझ्याबरोबर होती? थोडा वेळ विचार करून, ओ नो वे, तुम्ही दोघे. अंकिता उत्साहात म्हणाली. सुमित म्हणाला, हम्म. अंकिता म्हणाली, थांब तिला ना, तू मला तिच्याकडे घेऊन चल, तिला बघतेच मी, लबाड कुठली तर. सुमित शांत झाला. जरा थांबून मग बोलला, आता ते शक्य नाही गं. अंकिता म्हणाली, शक्य नाही का नाही? तू घाबरतोस? बोल ना तिला जाऊन. अरे नाही मारणार तुला तुझी बायको तुला, नको घाबरूस तू. पुन्हा एकदा सुमित तिच्या या वाक्कृत्यांवर जरा हसला आणि लगेच शांतही झाला आणि म्हणाला, तिला डॉक्टरांनी कॅन्सर सांगितलेलाच होता. अंकिता म्हणाली, काय? ओ सीट, काहीही? सुमित म्हणाला, नाही खरंच गं, तिला कॅन्सर होता, गर्भाशयाचा कॅन्सर होता. अंकिता अगदी थक्क होऊन त्याच्याकडे बघतच राहिली. शुभांगीची तशा अवस्थेत कल्पनाही करून अचानक तिचे डोळे पाणावले होते. अंकिता म्हणाली, आता ती? सुमित म्हणाला, गेली ती 2 वर्षापूर्वीच, त्याने सांगितलं. अंकिता म्हणाली, इतक्या लवकर? अंकिताच्या अश्रूंचा ओघ वाढलाच होता. ती काचेतून बाहेर बघत ओघळत्या अश्रूंना मार्ग मोकळा करून देऊ लागली होती. सुमित म्हणाला, काय गंमत आहे ना गं, तुला तिने आपल्या इष्टपोटी टक्कल करायला लावलं होतं आणि त्या कॅन्सरने तिचे सगळे केस हिरावून घेतले. अंकिता म्हणाली, थोबाड फोडीन तुझं मी, माझ्या शुभांगीबद्दल असं काही बोललास तर. असे म्हणून ती आणखीनच रडू लागली. शुभांगी तिची बालमैत्रीण होती. लहानपणी त्यांची चांगलीच गट्टी होती. आई वारल्यानंतर मामा अंकिताला आपल्यासोबत घरी घेऊन गेला तेव्हा त्यांच्यामध्ये दुरावा आला. त्यानंतर तिची आणि शुभांगीची कधीच भेट झाली नाही. कॅन्सर झाल्यानंतर जेव्हा शुभांगीला कळाले की तिच्याकडे आता जास्त दिवस उरले नाहीत, तेव्हा तिला अंकिताची मनापासून माफी मागायचीच होती. परंतु नशिबाने त्यांची कधीच भेट घडवून आणलीच नाही. सुमित आणि शुभांगी लहानपणापासूनच एकमेकांवर प्रेम करत होते आणि या नात्याला सुमितने जिवंतसुद्धा ठेवलेलंच होतं. त्याने तिच्याशी लग्न केलं, परंतु दुर्दैवी असं की त्याचं प्रेम तिला मृत्यूच्या मुखातून वाचू शकलं नाही. काही वेळात दोघेही त्या मनसोपचार तज्ज्ञांच्या क्लिनिकजवळ पोचलेच होते. सुमितने दुसऱ्या बाजूने येऊन अंकितासाठी दरवाजा उघडला, परंतु ते बाहेर आलीच नाही. अंकिता, क्लिनिक आले गं, बाहेर येतेस ना? अंकिताने हलक्या स्वरात विचारले.
नाही, नको, आता त्याची गरज नाही आहे. ती उतरली. सुमितने तिला कोणताही प्रश्न विचारला नाही. तो गुपचूप येऊन गाडीत बसला आणि कार सुरू केली. Can I driving the car? ती म्हणाली. दूर एका गावात एका स्त्रीच्या मनाची धुसफूस चालू होती. तिच्या कमाईला पुन्हा एकदा अंकिताची नजर लागलेलीच होती. तिचं आता ठाम मत झालेलं होतं की जेव्हा जेव्हा अंकिता तिच्या आयुष्यात येते तेव्हा तिचे आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाते. चोराट्या उलट्या बोंबा या वाक्प्रचारांसाठी हे एक समर्पण उदाहरण आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु या चोराला त्याची जाणीव नाही ना. सोळंके जेलमध्ये गेला आणि तिची आणखीन एक आधार कायमचा तिच्या आयुष्यातून निघून गेला होता. आता अंकिता तिच्या आयुष्याचे एकमेव उद्दिष्ट होऊन बसलेलीच होती. अंकिताने 2 वेळा तिच्या कमाईची माध्यम हिरावून घेतली होती. त्यामुळं आता अंकिताचंच आपण आपल्या कमाईचे नवे साधन बनवायचे असा तिने निश्चय केलाच होता. त्यासाठी तिने आपल्या मुलीला ढाल बनवण्याचे ठरवले होते. अंकिताच्या सपनावर फारच जीव होता ही ती जाणूनच होती आणि उलट सपना आता तिचा भयंकर तिरस्कार करू लागलेलीच होती हे सुद्धा तिला चांगलंच ठाऊक होतं. या कॉन्ट्रॅक्ट रिलेशनचा पूर्ण फायदा उचलण्याचा निर्णय सीताने घेतलाच होता. सोहमच्या जेलमध्ये जाण्याने तर सपनाच्या भावनांचा उद्रेक झाला होता. तिला आता अंकिताला आपल्यासमोर मरताना बघायचे होते. त्यामुळं आईच्या प्रत्येक गोष्टीला ती होकारच देत होती. सूड घ्यायच्या पद्धतीने तिला काही घेणं देणं नव्हते. तिला फक्त त्याचा परिणाम फार फार महत्त्वाचा होता. सीताने गावी राहून त्या वेळेचा पुरेपूर फायदा उचलण्याचे ठरवलेलेच होते. सपनाची ट्रेनिंग सुरू झाली. अंकिताच्या आयुष्यात जाऊन तिचे आयुष्य ओतून पोखरण्यासाठी तिच्यावर नव्याने संस्कार करण्यात आले होते. एका आईचं हेच तर काम असतं ना, आपल्या मुलांवर संस्कार करणे. त्यावरच तर त्यांचे पुढचे आयुष्य निर्भर असते. सीता आपल्या मुलीचे आयुष्य उजळवण्यासाठी हे सर्व प्रयत्न करत होती. परंतु तिला हे कदाचित ठाऊक नव्हते की एखादी गोष्ट उजळण्यासाठी तिला जाळणेच तेवढेच गरजेचं असते. परंतु सीता तर आपल्या मुलीच्या आयुष्यात मोठा वणवा लावू पाहत नव्हती. सुमितबरोबर डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर अंकिताच्या स्वभावात झालेलं अविश्वसनीय बदल पाहून कुमुद आता फारच आनंदित झालेली होती. तिला खूप आनंद झाला होता. तिचं सगळं दुःख खुपणं ती विसरून गेलेलीच होती. परंतु या आनंदाचा थंड झुळकेमध्ये चिंतेचे लहान लहान धुलीकण ही तिच्या डोळ्यात पाणावताना प्रवृत्त करत होते. आपल्यानंतर अंकिताचं काय होईल हा विचार, हा प्रश्न तिच्यासाठी खूप चिंतेचा विषय होता. खरं तर तिला लग्नासाठी विचारावं कसं?
हा त्यापेक्षाही मोठा प्रश्न होताच. सुमितला तिची समजूत काढण्यासाठी पुढं करावं का की त्यालाच तिच्या आयुष्याची दोरी सांभाळायला द्यावी? परंतु तिच्याबरोबर घडलेल्या घटनेनंतर तो तिला पत्नी म्हणून मान्य करेल का? पण तो तिची खूप काळजी घेतो, म्हणजे कदाचित ती त्याला हवी असेल का? पण अंकिता त्याच्याशी लग्न करायला तयार होईल का? कारण ती तर आता सगळ्या पुरुष जातींचा द्वेष करू लागली आहे. पण प्रयत्न करायला काय जातं ना, असे हे सगळे विचार तिच्या मस्तकात घुममुळत होते. अंकिताशी बोलण्यात तर तिला काहीच अर्थ वाटत नव्हता. त्यामुळं सुमितलाच विश्वासात घेऊन ही सगळी कामगिरी पत्ते करण्याचा विचार तिने केला. एकदा अंकिता कॅफेमध्ये असताना कुमुदने सुमितला घरी बोलावून घेण्यासाठी फोन केला होता. अंकितला याची कानोकान खबर होता कामा नये असं त्याने तिला बजावून सांगितलं होतं. तिने त्याला घरी येण्यास सांगितलं. सुमित योगायोगाने त्यावेळी अंकिताच्या कॅफेमध्ये होता. हा योगायोग म्हणा की भविष्यासाठी काहीतरी संकेत म्हणा. त्याने अंकिताचा घरचा नंबर बघितला आणि दचकून हातातील फोन लपवला. अंकिताच्या नजरेतून हे काही वाचू शकलंच नाही. हल्ली तिला छोटछोट्या हालचालीवरूनच मोठमोठे संशय येत होते. कारण सोहमच्या वेळेला तिने डोळे बंद करून विश्वास ठेवलेला होता. आता तिला कोणत्याच बाबतीत तशी रिस्क घ्यायचीच नव्हती. सुमितने आधी मामीचा फोन उचलला नाही, परंतु थोड्याच वेळात अंकिताला एक बहाणा सांगून तो तिथून निघून गेला. बाहेर येऊन त्याने कुमुदला फोन केला आणि त्वरित तिला भेटायला घराकडे निघून गेला होता. घरी पोचल्यानंतर मामीने आधी त्याचा पाहुणचार केला आणि मग शांतपणे बसून त्याच्याशी बोलू लागली. कुमुद म्हणाली, हे बघ बाळा, मी तुला माझ्या खूप जवळचा समजतो. अगदी माझा मुलगा समजते मी तुला. सुमित म्हणाला, हो हो, ते मला माहिती आहे मला मामी. कुमुद म्हणाली, म्हणूनच मला एक खूप मोठा निर्णय घेण्यासाठी तुझ्या मदतीची गरज आहे. निर्णय नक्कीच अंकिताबद्दल असेल हे तर त्याला न सांगताच कळालेलेच होते, परंतु तरीही मामीच्या मुखातून त्याला ते नीट ऐकून घ्यायचेच होते. सुमित म्हणाला, हो सांगा ना, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न नक्कीच करेल. कुमुद म्हणाली, तुला अंकिता कशी वाटते? हे ऐकून तो जरा गोंधळला. सुमित म्हणाली, मला? कुमुद म्हणाली, हो, म्हणजे ती कशी आहे? ती सुंदर नाही का? की तिचा स्वभाव चांगला नाही आहे? सुमित म्हणाला, असं का बोलताय तुम्ही? अंकिता ही एक परिपूर्ण व्यक्तित्व आहे. सुंदर, कष्टाळू, प्रेमळ आणि बुद्धिमान. सामान्यतः एक व्यक्तित्व हे सर्व गुण एकदम नाही ना सापडत.
कुमुद म्हणाली, आहे ना, मग का ती अशी दुःखी आणि एकटी आहे? या प्रश्नाने तर सुमितकडे काहीच उत्तर नव्हते. तो स्वतःशी या प्रश्नाचे उत्तर शोधण्यात व्यस्त झालेलाच होता. कुमुद म्हणाली, माझ्याकडे आता जास्त दिवस नाही आहेत बाळा. माझे पती जेलमध्ये गेले त्यानंतर अंकिताची पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी जर मरण्याआधी तिचे जीवन सावरून गेले नाही तर वर जाऊन तिच्या आईवडिलांना काय उत्तर देऊ, तू सांग मला. सुमित अजूनही शांतच होता. कुमुद म्हणाली, तू मला यात मदत करशील का? सुमित म्हणाला, मी नेहमीच तुमच्या सोबत आहे मामी, तुम्ही फक्त सांगा काय करायचे आहे ते, त्याने आश्वासन देत म्हणाला होता. कुमुद म्हणाली, सर्वात आधी तर आपल्याला अंकिताला लग्नासाठी तयार करावं लागेल आणि दुसरे म्हणजे त्याहूनही कठीण, तिच्यासाठी योग्य स्थळ शोधून आणावं लागेल. सुमित म्हणाला, हे तर फारच कठीण आहे. कुमुद म्हणाली, तू तरी असं नको ना म्हणूस, माझी एकुलती एक आशा तूच आहेस, ती म्हणाली होती. सुमित म्हणाला, तसं नाही, मला म्हणायचं होतं की कठीण आहे पण अशक्य नाही ना. मी माझ्यातर्फे पूर्ण प्राण लावून टाकीन, पण अंकिताचे जीवन सावरण्याचा पूर्ण प्रयत्न नक्कीच करेल, त्याचे आश्वासन दिले. कुमुद म्हणाली, thank you so much बेटा, thank you. देव तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. हा आशीर्वाद देताना तिने त्याच्या मनातील खरी इच्छा ओळखलीच होती. सुमित मामीशी बोलून घराच्या बाहेर निघून गेला. त्याला हे जराही जाणवले नाही की भिंतीआड कोणीतरी त्याच्या सगळ्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत होतं. अंकिताने सुमित कॅफेमधून निघून गेला तेव्हाच त्याचा पाठलाग केला आणि बघता बघता स्वतःच्याच घरी जाऊन पोचली होती. दाराबाहेर येऊन नक्की ते काय बोलतात हे ती ऐकत होती, परंतु तिच्या काळजीने मामीची झालेली अवस्था आणि तिच्यासाठी सुमितचे काळजी पाहून ती आपले अश्रू थांबवू शकली नाही. कोणालाही काहीही कळू न देता ती पुन्हा कॅफेकडे जायला निघाली. सुमित गाडी चालवता चालवता कुमुदने त्याला दिलेल्या जबाबदारींचा विचार करतच होता. त्याला जराही कल्पना नव्हती की तो हे सर्व कसे पार पाडेल म्हणून. मागून अंकिता एका रिक्षात त्याच्या गाडीच्या मागे चाललेलीच होती. आधी ती कॅफेमध्ये जाण्याच्या निमित्तानेच रिक्षात बसलेलीच होती, परंतु नंतर तिने रिक्षावाल्याला सुमितच्या गाडीचा पाठलाग करायला लावला होता. अंकिताच्या मनात एक नवीन अंकुर पेटलेलेच होते. सुमितने मामीसमोर केलेली तिची स्तुती तिला आवडली होतीच. त्याने खरं तर तिचं मन जिंकलेलंच होतं म्हणा. आता तो नक्की काय करेल याची तिला उत्सुकता नक्कीच होती. सुमितची गाडी एका बंगल्याच्या बाहेर पोचली. त्याने गाडी पार्क करून त्या बंगल्यांमध्ये प्रवेश केला. अंकितानेही थोडी दुरूनच रिक्षा थांबवली. आडोशाला उभी राहून ती नीट लक्ष देऊन बघू लागली होती. बराच उशीर झाला तरी सुमित बाहेर आलाच नाही. बाहेर गेली तिने पाहिलं की सुमित गाडीतून उतरून तिच्या दिशेने येत होता. तिने पटकन पैसे आत ठेवले आणि तशीच कॅफेच्या किचनमध्ये निघून गेली.
किचनमध्ये काम करत असलेल्या तिच्या सहकाऱ्याला तिने बाहेर पाठवून दिले आणि त्याने अर्धवट सोडलेली ग्रेव्हीची चमच्याने हलवू लागली. सुमित सरळ किचनमध्ये आला. तो येताच अंकिताचा कामाचा वेग आणि आवाज वाढलाच होता. चमचा, कढई याचा आवाज जोरजोरात येऊ लागलेलाच होता. सुमित म्हणाला, मला माहिती आहे तू काय विचार करत आहेस म्हणून ते. तो म्हणाला. अंकिता म्हणाली, निघ इथून. सुमित म्हणाला, पण माझं बोलणं तर ऐकून घेशील ना अंकिता? अंकिता म्हणाली, काय सांगणार आहेस रे तू मला? अजूनही सोळंकेसाठी काम करतोस आणि माझं उरलेलं सुरलं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी त्याला तू मदत करतोस का, हे सांगायला आलास का रे तू मला? ती रागारागात म्हणाली होती. सुमित म्हणाला, काय? नाही अगं, तू विचार करते तसं नाही आहे, तसं काहीच नाही माझ्या मनामध्ये. अंकिता म्हणाली, तू जा रे बाबा, जा, तुझ्या मालकाला सांग की तुझा प्लॅन चौपट झालेला आहे म्हणून. जा निघ बरं इथून. सुमित म्हणाला. अंकिता, तुला काहीतरी गैरसमज झालेला आहे, सुमित तिला समजावत म्हणाला. अंकिता म्हणाली, आता तू कितीही कारण दिलंस ना तरी मी तुझ्या जाळ्यात अडकणार नाही आहे. तू कुणासाठी काम करतोस हे मला चांगलंच ठाऊक आहे. सुमित म्हणाला, हे बघ, तुला जे काही समजायचं ते समज, पण आधी माझी एक गोष्ट नीट ऐकून घे. हवं तर तू आताच्या आत्ता माझ्यासोबत चाल आणि काय तो सोक्षमोक्ष लाव. अंकिता म्हणाली, तुझ्यासोबत का? आतापर्यंत जो अत्याचार तुम्ही माझ्यावर केला त्याने मन नाही भरलं का रे तुमचं? सुमित म्हणाला. सुमित अहसानाने हसून म्हणाला, तुला खरंच वाटतं का गं मी सोळंकीसाठी काम करतोय म्हणून? तू हे विसरलीस का की मीच पोलिसांना तिकडं घेऊन आलो होतो आणि आज सोळंके आणि त्याचा मुलगा जेलमध्ये आहेत, त्यालाही मीच कारणीभूत आहे म्हणून विसरली का? अंकिता जरा विचारात पडली. सुमितच्या बोलण्यात तथ्य तर होतेच, परंतु त्याच्यावर विश्वास ठेवणे तिला अजूनही जड जात होते. अंकिता म्हणाली, तुझ्यासोबत नेऊन मला काय दाखवणार आहेस तू? तिने त्याला विचारलेच. सुमित म्हणाला, ते मी तुला आत्ता नाही सांगू शकणार, तुला ते स्वतःच बघावं लागेल. सुमित एवढ्या कडकडीने बोलत होता की तिला त्याच्यावर विश्वास ठेवणे भाग पडले. आता तसंही आता ती हुशार झालेलीच होती. त्याने तिला जराही क्षती पोचवण्याचा प्रयत्न केला तरी ती त्याचा विरोध करायला समर्थ होती. अंकिता म्हणाली, बरं ठीक आहे, तू बाहेर गाडीत माझी वाट बघ, मी आलेच लगेच. असे बोलून तिने त्याला बाहेर पाठवून दिले. त्याला बाहेर पाठवून ती स्वतःच्या संरक्षणासाठी वस्तू जमवू लागली होती, जसे की किचनमध्ये एक चाकू, मिरचीची पूड अशा काही वस्तू तिने आपल्या पर्समध्ये घेतल्या होत्या आणि बाहेर जाऊन त्याच्या गाडीत बसली होती. सीताने आपल्याकडील सर्व विष आता सपनांमध्ये भरून तिला एक परिपूर्ण सूड घेण्याचे अस्त्र म्हणून तयार केलेलेच होते.
आता फक्त त्या शस्त्रांची योग्य चाचणी करून शत्रूंवर हल्ला करण्यासाठी ते तयारच होती. सीताने आज विचार केला की सपना सर्व प्रकारे अंकिताला हरवण्यासाठी सक्षम झाली आहे का? परंतु अंकिताकडे एक असे शस्त्र होते की ते या शस्त्राला क्षणात निकामी करू शकत होते. हे म्हणजे अंकिताचे भावूक मन. ती सपनाला तिच्या भावनिक जाळ्यात अडकून सर्व योजना उद्ध्वस्त करू शकते. म्हणून सीताने तिची एक शेवटची चाचणी करण्याचे ठरवले होते. तिच्या भावनिक पायांचा नायनाट करून तिला भावनिकदृष्ट्या पूर्णपणे उदासीन व दुष्ट बनवण्याचा तिने विचार केला. त्यासाठी तिच्या मनात बऱ्याच दिवसापासून एक योजना आचपडत होती. आज तिने त्या योजनेला सत्यात उतरवण्याचा ठामपणे निश्चय केलाच होता. शरदचे वडील सीताच्या या अनुष्प योजनेचा कायम विरोध करत आले होते. त्याचा मुलगा गेला याचे त्यांना खूप मोठे दुःख झालेलेच होते. परंतु सूड घेणे या गोष्टीला त्याचा कायम विरोधच होता. सीता मात्र त्यांच्या या विचारांशी अजिबात सहमत नव्हती. या गोष्टीवरून बऱ्याचदा घरात वादावादीही झालेलीच होती. आणि शरदच्या वडिलांनी सीताला ठामपणे बजावून सांगितलेलेच होते की जोपर्यंत ते जिवंत आहेत तोपर्यंत ते तिच्या अशा कुठल्याच अभद्र योजनेला सफल होऊ देणार नाहीत आणि जर का तिने त्याच्या मनाविरुद्ध काही पाऊल उचलले तर आपल्या इस्टेटीतून एक फुटकी कवडीही ते तिला देणार नाहीत. हीच ती वेळ होती. सपनाच्या हृदयातून भावनेचे मूळ उपटून तिला एक परिपूर्ण शस्त्र बनवायचे होते. त्यासाठी तिने सपनाच्या हातून तिच्याच आजोबांची हत्या करून घेण्याचे ठरवलेलेच होते. तसंही त्यांचा तो चेहरा ज्यात असलेली शरदची छवी तिला सारखी अस्वस्थ करत राहायची. सोळंकेबरोबर ठेवलेल्या संबंधाचीही तिला आठवण व्हायची आणि शेवटी आपण शरदचे खरे गुन्हेगार आहोत ही सल तिच्या हृदयात बोचायचीच. आज ती सपनाला त्याच नदीवर घेऊन गेली जिथे ती एक दिवस कुमुदला घेऊन गेलेलीच होती. तिथे ती आपल्या जादुई शब्दांनी सपनाचा मेंदू साफ करण्यासाठी करणारच होती की मुळात त्याला साफ करणे म्हणजे चुकीचंच आहे. कारण आपल्या मनातील मैल ती तिच्या मनात टाकून त्याला ती अजूनच मळकट बनवत चाललेलीच होती. सकाळी नाश्ता आवरून त्या दोघी नदीच्या दिशेने निघाल्या. रस्त्यात एकांत मिळताच सीताने आपल्या विषारी शब्दांचं जाळं विणवायला सुरुवात केलेलीच होती. सीता म्हणाली, तुझे बाबा सारखी तुझी आठवण काढायची ग. सपना म्हणाली, माझी? काही पण काय ग, एवढीच आठवण काढायची तर कधी मला भेटायला का आले नव्हते ते? सीता म्हणाली, भेटायला अक्षरशः तरसायचेच ग ते. माझ्या खांद्यांवर डेकू ठेवून रडायचे. माझ्या सपनाला मला भेटायचं आहे असं म्हणत राहायचे ग ते नेहमी.
सपना म्हणाली, खरंच? सीता म्हणाली, मला खोटं बोलून काय मिळणार आहे? आणि तेही आता ते या जगात नसताना. सपनाचे डोळे जरा पाणावले. सीताने ते हेरले आणि आपल्या शब्दांच्या जाळ्यात आणखीनच मजबूतीने विणू लागली होती. कारण जसा काट्याने काटा काढला जातो ना, तसाच तिला भावनांनीच भावनाचा खेळ खल्लास करायचाच होता. कसे येतील बिचारे भेटायला? तुझे अण्णा होते ना मध्ये. सीताने बोलता बोलता डाव मांडायला सुरुवात केली. सपना म्हणाली, अण्णा त्यांनी काय केले ग? सीता त्यांनी काय केलं तेच तर मूळ आहे सगळ्या गोष्टींचं. त्यांनी कधी शरदला सुख नाही दिलं. लहानपणापासूनच कामाला पाठवलं. नेहमी टोचून बोलायचे. आमच्या लग्नालाही त्यांचा नकारच होता. तुलाही ते वरवर प्रेम दाखवतात ग. सपना म्हणाली, काही पण मला ते कधीच जाणवलं नाहीये. त्यांनी तर मला किती सुखात ठेवलं ना. सीता म्हणाली, सगळा दिखावा. सपना म्हणाली, दिखावा? कसला दिखावा ग? सीता म्हणाली, आता तू विचारतेस म्हणून सांगते ग तुला. तुझा हा अण्णा तुझा खरा आजोबा नाही आहे. सपना म्हणाली, काय? सीता म्हणाली, हो, शरदचे आईवडील तर बिचारे लहानपणीच वारले होते. सपना रडकुंडीला आली. आई, तू हे काय बोलतेस ग? सीता म्हणाली, जे बोलते ते खरंच बोलते. शरदच्या आईवडिलांच्या जाण्यानंतर या रावजी अण्णाने शरदला सांभाळण्याच्या बहाण्याने त्यांच्या आईवडिलांची सर्व संपत्ती खिशात घातली होती. सपना ऐकत होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.